कोळी बांधव. आणि या कोळी बांधवांचं एक नृत्य, जेव्हा समुद्राला नारळ अर्पण करायचा असतो त्यावेळी हे आनंदाने नृत्य सादर करतात आणि कोळी बांधव नारळ, सोन्याचा नारळ समुद्र देवतेला अर्पण करतात. आणि त्याच वेळी जे नृत्य केलं जातं त्याला आपण कोळी नृत्य असं म्हणतो. तेच कोळी नृत्य आपल्यासमोर, बहारदार असं हे कोळी नृत्य आपल्यासमोर सादर करत आहे SK dance group, Kankavli. मी हाय कोली.
ए मी हाय कोली, सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी. अगं मारतीन कोली हाणल्या गोली ग चल जाऊ बाजारी.
मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. दर्या किनारी हात हाताने घे ग आधार संगतीचा. दर्या किनारी हात हाताने घे ग आधार संगतीचा. मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. ग आई तुझं देऊळ साजतै गुलाले डोंगरा, पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताच्या महिन्या.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कणाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे, घे मना पदरान ग, घे मना पदरान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे मैयान ग, चैताचे मैयान.
पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
आई तुझं देऊळ साजतई गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान.
पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पुंजेला.
आता आपला कोली गीत झाला, आता आपला कोली बँड वाजीव.
वा, मस्त वाजवतो अरे, तुझ्या बादचा लगीन आहे. वाजीव वाजीव, तुझ्या आईला वाजीव.